कसला?
कालच्या प्रकरणामुळे
नालासोपाऱ्यामध्ये 5 ते 7% फायदा आणि वसईमध्ये 3 ते 4% फायदा हा बीजेपीला झालेला आहे, असा दावा ना राजन नाईक यांनी केला.
चांगला आहे. मग पैसे तुम्ही वाटायचे, नेते तुमचे यायचे आणि फायदा पण तुमचा. मग पैसे पोचले का ते विचारा ना. मग कालचं प्रकरण म्हणजे पैसे पोचवायचंच ना. बघू.
ज्या ठिकाणी हे सगळा राडा झाला, विनोद तावडेंनी असा आरोप केलेला आहे की ते हॉटेलच Hitendra Thakurांचं होतं आणि म्हणून ते प्री प्लॅनिंगनं सगळ्या राडा घडवून आणला.
कोण बोलले? विनोद तावडे? ते हॉटेल माझं आहे. विनोद तावडेंनी ते हॉटेल माझ्या नावावर करावं, मी त्यांचा आभारी राहील आयुष्यभर. काल भिजलेल्या कोंबडीसारखे बसलेले, मला फोन करून बोलवलं, मला इकडून काढा, मला इकडून काढा, माझ्या गाडीतून सोडलं आणि मुंबईला गेल्यावर कंठ फुटला. डायरेक्ट हॉटेलचा मालक मला केला. वा, हुशार आहेत. मग हॉटेल अख्खं बुक का केलेलं? माझं हॉटेल होतं. जर ते हॉटेल माझं होतं तर यांनी बुक का केलं? काय ठोकून बोल, खोटं बोल, ठोकून बोल, हा यांचा धंदाच आहे.
काय वाटतं, आजही मतदान प्रक्रियेमध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फैरी सुरूच आहेत, याचा कुठेतरी मतदानावर परिणाम?
आम्ही कुठे कोणावर आरोप करतो? मी उत्तर देतो फक्त, मी आरोप कोणावर कधी करत नाही.